नमस्कार मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेमध्ये माईची भूमिका साकारत घरोघरी पोचलेल्या अभिनेत्री म्हणजे वर्षा उसगांवकर. वर्षा उसगांवकर यांनी साकारलेल्या सर्वच भूमिका प्रेक्षकांच्या आवडत्या भूमिका बनल्या. त्याचबरोबर त्यांचा चाहता वर्गही खूप मोठा आहे. वर्षा उसगांवकर यांचा जन्म उसगाव, गोवा येथे झाला. कोकणी ही त्यांची मातृभाषा आहे. ती तिचे वडील गोव्यात कॅबिनेट मंत्री होते, तर आई शास्त्रीय गायिका होते. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे वर्षा उसगांवकर यांचे पती आणि ते काय करतात. वर्षा उसगांवकर यांच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या पतीचे नाव अजय शंकर शर्मा आहे व ते सुद्धा कलाविश्वामध्ये कार्यरत आहेत. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री वर्षा उसगांवकर व त्यांचे पती अजय शंकर शर्मा यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.